नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक दीपक खंडागळे सर आणि आपल्या या संविधान सिरीजमध्ये परत एकदा सर्व भारतीयांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी संविधान सिरीज चालू केलेली आहे आणि या संविधान सिरीजमध्ये टोटल 395 कलम असून त्यामध्ये प्रत्येक कलमांबद्दल एक सेपरेट व्हिडिओ तो 5 ते 6 मिनिटांमध्ये आपण पाहत आहोत आणि तो आपल्या एकदम बोलीभाषेमध्ये लगेच पटकन समजेल अशा प्रकारे आपण पाहत आहोत. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पहिलंच कलम जे कलम 1 आहे ते कलम काय आहे, तर ते चला आपण आता पाहूया आणि थोडक्यात आपले संविधान काय आहे हे सर्वजण समजून घेऊया. ओके, चलो बघा, भारतीय संविधान भाग 1 आणि कलम 1, Article 1 काय आहे? Article 1 name and territory of India, म्हणजे आपल्या भारताचंच नाव सर्वात पहिला आपल्या कलम 1 मध्ये दिलेलं आहे. ओके, तर चला संविधान समजणं फार महत्वाचं आहे. तर या कलम 1 मध्ये काय सांगितलंय, तर हे म्हणजे राज्यांची निर्मिती. ओके, राज्याची निर्मिती म्हणजेच name and territory of India हेच आपलं पहिलं कलम आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतोय प्राचीन भारताचा नकाशा या ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणी बघा, ओके, विभाजन के पहले और विभाजन के बाद, म्हणजे आपल्याला हे कलम समजण्यासाठी अगदी सोपं या ठिकाणी होऊ शकेल. तर चला बघूया आपण काय आहे. हा भारताचा पहिला नकाशा जो फाळणीच्या अगोदर होता, 15 ऑगस्ट 1947. ओके, भारत देश स्वतंत्र झाला आणि त्याच्या अगोदर आपल्या देशामध्ये कोणते कोणते राष्ट्र अस्तित्वात होते, तर ह्या ठिकाणी आपल्याला दिसतो या मॅपमध्ये, pre partition map of the India. Okay, तर चला बघूया काय आहे, महाराष्ट्र वेगळं राज्य कसं बनलं. ठीक आहे, जसं उद्या विदर्भ वेगळं राज्य झालं तर बघा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये विदर्भ आहे आणि विदर्भानं बऱ्याच वर्षापासून वेगळे राज्य करण्याची मागणी करत आहे. ओके, पण वेगळं राज्य झालं तर त्याचबरोबर भारत देश म्हणजे नेमकं काय, राज्यांचा समूह की एकच राज्य, हा एक प्रश्न पडलेला आहे. तर आणि पुढे काय म्हणलं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्या भारतीय संविधानातील कलम 1 मध्ये आहे. म्हणजे ही सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला कलम 1 मध्ये मिळणार आहेत. तर चला या प्रश्नांची उत्तरं शोधून घेऊया. बघा, कलम 1 भारताचं नाव आणि आपल्या या राज्याची रचना. ओके, तर हे बघूया आपण या ठिकाणी. बघा, या कलमामध्ये 3 महत्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. काय सांगितलेल्या आहेत, तर भारताचं नाव काय आहे. ओके, भारताचं नाव बघा, भारताची नावं बरीच आहेत. भारताचं नाव हिंदुस्तान, ओके हिंदुस्तान. भारताचं नाव आर्यवर्त आहे, आर्यवर्त आहे. भारताचं नाव जम्बूद्वीप आहे. ठीक आहे, असे खूप सारे नाव आहेत. भारताचं नाव भारत आहे, त्याचबरोबर इंडिया पण म्हणलं जातं. मग अशी नावं आहेत, नेमकं भारताचं नाव आहे तरी काय, तर हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. ओके, भारतामध्ये किती राज्य व किती केंद्रशासित प्रदेश आहेत? आपल्या भारतामध्ये टोटल 28 राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, हेही लक्षात घ्यायचं आहे आपण. ठीक आहे, चलो. आणि भारताची रचना कशी आहे तर नकाशामध्ये आपण पाहू शकतो की या भारताची आपल्या रचना कशी आहे तर तिन्ही बाजूला काय आहे? समुद्र आहे. ओके, या ठिकाणी अरेबियन सी आहे, इकडे आहे बंगालचा उपसागर आहे आणि खाली आहे हिंदी महासागर, म्हणून याला भारतीय द्वीपकल्प असं म्हणलं जातं. तर उत्तरेला आहे हिमाचल, हिमालयाच्या पर्वतरांगा आहेत, मध्य भागामध्ये गंगेचा मैदानी प्रदेश आहे. तर असं आपल्या भारताची रचना या ठिकाणी बनलेली आहे. ओके, तर बघा मग सगळ्यात पहिल्या प्रश्नाचं उत्तर नाव घेऊया, शोधूया उत्तर काय आहे याचं. भारताचं नाव आहे नेमकं काय? भारताचं नाव तर या ठिकाणी पाहू शकतो India that is Bharat. Okay, India that is Bharat. India म्हणजेच काय असणार आहे? भारत हे आपल्या भारताचं नाव आहे. आणि 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, याचंही उत्तर आपल्याला मिळालं. त्याचबरोबर भारताची रचना कशी आहे हे आपल्याला समजलं. तर ह्या सर्वांचाच एकत्रित समावेश आपल्या कलम 1 मध्ये आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर कलम 1 सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काय असू शकेल? तर बघा संविधान काय सांगतं? भारत म्हणजे अनेक राज्यांचा संघ आहे. भारत हे राज्यांचं एकत्रित राष्ट्र आहे. राज्य वेगळे असली तरी देश एकच आहे. राज्य वेगळे वेगळे आहेत, 28 राज्य आहेत, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, हे सगळे वेगळे असले तरी राष्ट्र आपलं एकच आहे, हे लक्षात घ्या. महत्वाची गोष्ट, इथे फेडरेशन न म्हणता युनियन शब्द वापरला आहे. ओके, युनियन म्हणजे एकी. ओके, हा शब्द इथं महत्वाचा आहे. म्हणजेच काय, राज्यांना वेगळं होण्याचा अधिकार नाही. हा, बरेच आपण बघा कुठलाही राज्य येईल आणि म्हणेल की मी आता उद्यापासून वेगळं राष्ट्र होणार आहे, नाही, होता येत नाही, याला संसदेची परमिशन आवश्यक आहे. तर बघा हे कसं आपण समजून घ्या एका उदाहरणातून. बघा उदाहरण आहे, कुटुंबाचं उदाहरण. एक फॅमिली आहे, एक कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये जसं बरेच जण काम करत असतात, पण कोणालाही त्या ठिकाणी वेगळं राहायचं असेल तर कुटुंब प्रमुख आहे ना, त्याला पहिला सुचवावं लागतं आणि त्याने जर परमिशन दिली तर त्याला वेगळं राहता येतं. ठीक आहे, असंच आपला भारत देश पण काय आहे, एक कुटुंब आहे, एक फॅमिली आहे. आणि या भारतामध्ये असणारे सगळी 28 राज्य, 8 केंद्रशासित प्रदेश, त्याच्यामध्ये असणारे सर्व सदस्य आहेत. प्रत्येकाचं वेगळं काम आहे, वेगळी ओळख आहे, सेम. ओके, आणि पण घर मात्र कसं आहे, घर एकच आहे, सर्वजण एकाच घरामध्ये राहतात, बरोबर ना. तशाच प्रकारे आणि मग या ठिकाणी कोणीही मी वेगळं घर काढतो असं मनानं ठरवू शकत नाही, त्याला कोणाची ना कोणाची तर परमिशन पाहिजेच ना, बरोबर ना. मग कोणाची परमिशन पाहिजे माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा, याचं उत्तर आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघू. या बघा उदाहरण 2 बघू, राज्यांची निर्मिती. बघा जसं आधी बॉम्बे राज्य होतं, बॉम्बे 1 मे 1960 याच्या अगोदर बॉम्बे नाव होतं, पण 1 मे 1960 नंतर ना गुजरात आणि महाराष्ट्र ही दोन राज्य त्या ठिकाणी अस्तित्वात आली. ओके, म्हणजे राज्य बदलता येतात का? हो, संसदेच्या निर्णयानं राज्य हे आपल्याला बदलता येतात, ती संसदेच्या निर्णयानं बदलता येतात, पण राज्य स्वतःहून देश सोडू शकत नाही, हे लक्षात घ्या. स्वतःहून देश त्याला सोडता येत नाही, म्हणून याला फेडरेशन न म्हणता याला युनियन हा शब्द त्या ठिकाणी प्रॉपर ठरतो, हे लक्षात घ्यायचं आहे. चला पुढे बघूया, नवीन राज्य निर्माण कसं होतं. नवीन राज्य बघा उदाहरणार्थ जर विदर्भ, बघा महाराष्ट्रामध्ये विदर्भ आहे आणि विदर्भाने जर ठरवलं की आम्हाला वेगळं व्हायचंय तर याचा निर्णय कुठे होईल? संसदेत. त्याचबरोबर गोरखालँड आहे, सिक्कीम, ओके, सिक्कीम, भूटान आणि इकडे नेपाळ यांच्या बाउंड्रीवर असणारा गोरखालँड यांनी सुद्धा ठरवलं की आम्हाला वेगळं व्हायचं आहे, तर त्या ठिकाणी त्यांना संसदेचा निर्णय घ्यावा लागेल. त्याचबरोबर बुंदेलखंड, बुंदेलखंड हा जो आहे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या दोघांच्या मध्ये आहे. उत्तर प्रदेशमध्ये याचे 7 जिल्हे आहेत, तर मध्य प्रदेशमध्ये याचे 6 ते 8 जिल्हे आहेत. मग यांनी स्वतंत्र अस्तित्व करायचं आहे असं ठरवलं तर याच्यावर पण अंतिम निर्णय असेल संसदेचा. हे लक्षात घ्या, संसदच ठरवत असते ते राज्य करायचं का नाही, हे इथं महत्वाचं आहे. आणि ओके, थोडक्यात महत्वाचं सांगायचं झालं तर कलम 1 मधील महत्वाचे मुद्दे म्हणजे भारताचं नाव India that is Bharat, आणि भारत हा राज्यांचा संघ आहे, राज्यांना वेगळं होण्याचा अधिकार नाहीये आणि नवीन राज्य सीमा बदल फक्त संसदच करू शकते, हे भाग 1 मधल्या या आर्टिकल मध्ये आपल्याला समजतंय. ओके, तर अशा प्रकारे छान छान व्हिडिओ आपण आपल्या भारताला समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. संविधान वाचायला गेलं तर फार क्लिष्ट आहे, त्यातील संविधानिक भाषा आपल्याला समजण्याच्या पलीकडची आहे, पण याला जर सोप्या भाषेत समजून घेतलं तर एकदम सोपं आहे. आणि संविधान समजून घेणं ही काळाची गरज आहे, कारण आपले हक्क आपले अधिकार हे फार महत्वाचे आहेत. ओके, तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया एक नवीन कलम, भाग 1 मधलं कलम दुसरं. ठीक आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहा. तोपर्यंत आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सर्व भारतीयांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, इन्कलाब जिंदाबाद.